नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण जे मोसंबीचं हब म्हणतो अशा मराठवाड्यातील संभाजीनगर या जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील गाडे गंगापूर या गावी आलेलो आहे. आज जर परिस्थिती बघितली मराठवाड्यातील तर इकडं खूप साऱ्या मोसंबीच्या बागा आहेत, पण जसं दिवस चाललेत तसं बागासुद्धा ह्या बहरायला पाहिजेत, पण त्या कमी होत चाललेल्या आहेत. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या समस्या येत आहेत, जसं की काडीवरती जाणं, मंगू येणं, फळगळ होणं, गुंडीगळ होणं, ह्या सगळ्या खूप समस्या आहेत. पण ह्या सर्व समस्यांवरती मात करत आपले जे या गावातील प्रगतशील शेतकरी जे आहेत त्यांनी SCT वैदिकचा वापर केला आणि त्यांना ह्या साऱ्या समस्यातून सुटका मिळाले. तोच अनुभव आपण त्यांच्या तोंडातून ऐकू. सर नमस्कार, आपलं नाव आणि परिचय द्या सर.
ना आमचं नाव संतोष भाऊसाहेब सुरासे, राहणार पिंपरखेड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके,
आणि आमची शेती विशेष म्हणजे पैठण या भागात आहे, नाथसागरात.
हां,
आणि विशेष म्हणजे गाडेगाव गंगापूर ही ओळख आहे आमच्या भागात.
भागात. पण तुम्हाला ह्याच्या पाठीमागं समस्या काय येत होत्या आणि आता परिस्थिती काय आहे?
मग मोसंबीची लागवड झाली दोन हजार सोळाला.
हां,
त्याच्यानंतर आम्ही शेती करायला लागलो.
ओके,
मग वडिलांनी आम्हाला एवढी माहिती नव्हती मोसंबीविषयी, शक्यतो याची छाटणी वगैरे काही माहिती नव्हती.
हां हां, ओके.
बेसल डोसा आपला कोणता टाकायचा हे काही माहीत नव्हती.
म्हणजे बाहेरचे लोक येतील जसं सांगतील तसं त्या पद्धतीनं किंवा बाहेरचं काही बघून दुसऱ्याचं बघून तुम्ही शेतीला सुरुवात केली.
फवार हां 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 सुरुवात केली.
हा, मग तिथून पुढं बाहेर धरायला चालू केल्यानंतर कसं?
मग बार धरला. त्याच्यानंतर मग आम्ही भरपूर माल लागायचा, पण आमचा मालच टिकत नव्हता त्यावेळेस.
हां हां, अच्छा, मग ह्याच्यामध्ये काय व्हायचं तुम्हाला?
म्हणजे याच्यामध्ये एवढी समस्या राहायची, मंगो यायचा, काळा डाग व्हायचा,
ओके, हां हां,
झाड पूर्ण पिवळे होऊन जायचे.
ओके,
खूप माल द्यायचं आणि मग झाड दरवर्षी दोन चार दोन चार जात होत झाडं.
तू हां,
माल तर लय गळत होता, कारण जेवढा झाडा रे तेवढा खालीच दिसत होता, एवढा माल गळत होता.
अच्छा. मग अशातच तुम्हाला काय झालं की आता आपण बघतोय आता बाग धरून तुमचा पाच सहा महिने झालेला आहे ऑलरेडी.
हां, म्हणजे आम्ही फक्त याला आहे ना नॉर्मली दोन दोन किलोचा बेसल डोस टाकला,
म्हणजे कशाचा टाकला?
कृषी अमृतचा,
कृषी म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा कृषी अमृत आणि आर एन पी एचचा बेसल डोस दिला.
हां, आर एम पी एचचा Basal dose.
पण तुम्हाला हे टाकण्याच्या आधी माहिती वगैरे कुठून मिळाली, कसं काय बघून?
यूट्यूब वगैरे पाहून ती अशीच शेतकऱ्याची माहिती घेतली.
हां हां,
मी भरपूर शेतकऱ्याला कॉन्ट्रॅक्ट केले, कोणी नायब तहसीलदार, कोणी अधिकारी होते, त्यांनी नाही चांगलं आहे जर व्यवस्थित केलं तर सगळी अशी माहिती गोळा केली.
ओके, अच्छा अच्छा, म्हणजे यूट्यूबवरनं तुम्ही बघितलं, तुम्हाला माहिती मिळाली आणि यूट्यूबवर असलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल केला.
हां हां, कॉल केला.
ओके,
मग नंतर कॉल केल्यानंतर ते आपण लासूर स्टेशनवरून बेसल डोस आणला होता.
ओके,
मग तिथून इथं आमच्या जवळपास काही शाखा नव्हती, त्यावेळेस मी गाडी केली, तिथून आणला.
हां हां, ओके.
निर्णय घेतला. राम सराचं ते खूप नाव पाहिलं मी यूट्यूबवर, खूप व्हिडिओ पाहिले त्यांचे, हजारो व्हिडिओ.
अच्छा, बरोबर.
आणि त्यानंतर माझ्या मनात इच्छा झाली की आपण कृषी अमृत शिवाय पर्याय नाही राहिला, कारण नुकसान भरपूर झालं होतं आमचं.
ओके, कृषी अमृत आणि R N P H, root charger, nutri charger, pest आणि हेल्थ चार्जर हे वापरण्याचा निर्णय घेतला.
हां, हेअर चार्ज निर्णय.
हां
मग ह्या वर्षी आंब्याबार तर आता तुम्ही पाहत असाल, आता ही साईज आहे तरी बी आम्हाला पाऊस येऊन गेलेला आहे एक.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर आमचा ताण म्हणजे एवढा नव्हता, पण तरी पण बाग फुटून गेला तो, म्हणजे
हां. अच्छा, म्हणजे तणाव नसताना सुद्धा बगीचा फुटला तुमचा.
बगीचा फुटला आमचा.
हं.
नाहीतर गॅरंटी नव्हती या वर्षी फुटन म्हणून एवढा.
म्हणजे बगीचा फुटला अशी तुम्हाला गॅरंटीच नव्हती.
हा, आता बाहेरचेच आपले मित्रमंडळाचे ते त्यांना जे ना वापरणं करेल समजा, त्या प्लॉटचे आम्ही पाहिलं त्यांचे केमिकलचे माल गळून जायले पूर्ण, म्हणजे एवढी सेटिंग झालेली नाही.
हां हां. अच्छा, म्हणजे सुरुवातीच्या काळात जे गुंडेगळ म्हणतो त्याच वेळेस त्यांची गळ सगळ्यात जास्त झाली.
हां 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 सगळ्यात जास्त झाली पण.
मग राम सर आपल्याला नेहमी हेच सांगत असतात की तुम्ही कमजोरीवरती काम करा, तुमची समस्या दूर होऊन जाईल.
हां, विशेष म्हणजे ह्या ह्या फळाचेच आहेच, पण आमचे झाडं जे डेव्हलप झाले आता तुम्ही पहा, तुम्ही झाडं एकूण सोळा बाय सोळा पूर्ण अंतर झाकलं यावर्षी, आणि हाईट पण वाढली.
हां,
आणि त्याच्यानंतर खोडा खोडाची साईज आमची एकदम अशी पोसून गेली, वाढ झाली एकदम, खोडं पोचले यावेळेस.
म्हणजे अशी वाढ झाली.
फक्त किती पाच महिन्यातच तीन डिसेंबरला आपण डोस केला. आणि यावर आणि चालू याच्यात आता करायचं आहे पुढं, समजा आठ पंधरा दिवस ब्रश कटिंग चालू आहे तिकडं पाठीमागं, पण मग पुढं करायचं आहे त्यावेळेस आता साईज आणखीन होणार आहे.
वाढ नाही, साईज तर नक्कीच वाढेल. आणि जे आजूबाजूचे तुमचे लोक आहेत, तुम्ही ह्याचा एक अनुभव सांगत होता, तुमची झाडं पिवळी पडत होती, त्याचा एक अनुभव काय?
हा, आता गावातले भरपूर आता काही आता मला त्या दिवशीच दोन तीन दिवस झाले गावातले गाडेगावचे आपले मित्र आहे ते म्हणे तुमचे झाडं खूप डेव्हलप झाले.
आणि हां
म्हणलं हो म्हणलं, पण आम्ही गावात वगैरे ठेवतो म्हणलं, आणि जास्त शंभर विषयच नाही आता लगेच, म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार तेवीसपासून विषयच नाही म्हणलं त्याचा.
हां, केमिकलचा विषयच नाही. हां,
आणि केमिकल अजिबात आता सोडूनच दिलं डोक्यातून, लगे केमिकल खाऊ घालायचं नाही कोणाला, आणि टाकायचं बी नाही आणि आपणही खायचं नाही, असं एक निर्णय घेतलेला घरामध्ये.
बरोबर. हां,
म्हणून म्हणून आम्ही सोयल चार्जची टेक्नॉलॉजी यूज केली आहे. आणि
आणि जे तुम्हाला झाडं जायला लागली होती पिवळी, त्याबद्दलचा तुमचा थोडासा अनुभव काय आहे ते?
झाडामध्ये आमचे दरवर्षी चार पाच झाडं शंभर टक्के जातच होते.
हां,
ह्या वर्षी जे जाणारे झाडं आहे पाच पंचवीस झाडं आमचे ते जिवंत झाले, म्हणजे ते मरणार होते या वर्षी, त्या काही नव्हतं राहिलं खाली, पार एखादी मुळं असेल पूर्ण कुजेल होतं ते खालून, साल ते खराब.
ओके. हां हां, ओके.
पण ते आता वाचणार तर आहे, आता त्याला फळ फळाची आम्हाला अपेक्षा नाही त्या झाडाची, पण त्याला फळ बी आहे आणि झाडं जिवंत राहिलं, फक्त त्यांना वाचा हे म्हणून आम्ही ट्रीटमेंट घेतली त्याच्यावर, पण त्या फळ बी लागलं त्याला.
आता पण आपण बघितले खूप. हां हां.
मग हे वापरत असताना तुमचा पहिला अनुभव कसा होता मागच्या चार वर्षापूर्वीचा?
चार वर्षापूर्वीचा अनुभव एवढा,
म्हणजे तुम्हाला त्यावेळेस केमिकलमध्ये खर्च किती व्हायचा, उत्पादन किती व्हायचं? हां
केमिकलचा खर्चच आम्ही कधी हिसाब नाही ठेवला. आम्ही जसे पैसे यायचे आमचे दुसऱ्या फुलाचे किंवा दुसऱ्या शेतीचे तसे तिकडे जायचे आमचे ती दुकानात,
हां हां म्हणजे बाकीच्या शेतीचे तुम्ही पिकाचे तुम्ही ह्या मोसंबीमध्ये लावायचा आणि दुकानदाराला नेऊन द्यायचा.
हां नेऊन द्यायचं. ते जे म्हणलं ते आम्ही तिथं टाकायचं, पण त्याचा काही उपयोग नव्हता होता आम्हाला.
हां. राम सरांचं एक स्वप्न आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचा डॉक्टर स्वतः बनलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपली कसं जर केलं ते करोडोची शेती आहे.
राम सरांचे एवढे उपकार आहे, जे जेवढे शेतकरी वापरतेन आणि राम सरांचे जेवढं बी ऐकतेन हिडो, माझं तर नका बोलू, माझं काही म्हणणं नाही, पण राम सराचा एक अभ्यास आहे की या महाराष्ट्रात महाराष्ट्रात नाही तर भारताबाहेर त्यांचे प्रोडक्ट विकायला सुरुवात होणार आहे.
हां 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 नक्कीच बरोबर आहे.
आणि आपलं गुजरात या ठिकाणचे बी मी व्हिडिओ बघितलेले, आपल्या महाराष्ट्रात आहेच आहे.
हां हा गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब येथील आपले व्हिडिओ आहेत.
हां, ते शेतकरी एवढे सुखी झालेले आहे की राम सरांच्या सारखे हे म्हणजे खतच नाही बुवा मार्केटला, त्यांचं असं म्हणणं आहे.
हां हां बरोबर आहे,
तर आपल्या जवळपासचे शेतकऱ्याला अजून काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहीत नाही. पण माझं म्हणणं असं आहे शेतकऱ्याला की तुम्ही एकदा दहा झाडाला तरी वापरून पहा किंवा पाच झाडाला तरी वापरून पहा किंवा दोन झाडाला तरी वापरून पहा, आहे की नाही?
बरोबर बरोबर. हां बरोबर आहे. सगळ्यांना प्लॉटला वापरण्यापेक्षा आधी दोन चार पाच दहा झाडाला वापरा, रिझल्ट बघा, मग बाकीच्या प्लॉटला वापरा.
वापरल्याशिवाय हां मग बाकीच्याला तुम्ही करत नाही, तुमचा निर्णय राहणार. तुम्ही जर वापरलं तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
हां
मी तर म्हणतो फेल होणार नाही कोणता शेतकरी, एकदा अनुभव घेऊन पहा तुम्ही.
ओके. नाही बरोबर बरोबर आहे,
आता मीच नाही झालो, मी शेतकरी असा आहे का तो कधी कोणाला चुकीचा मार्ग दाखवणार नाही.
बरोबर.
शेतकरी जे बोलणार ते खरंच बोलणार आहे.
नक्की. आता जसं तुम्ही मागाशी अनुभव सांगितलं की पहिलं बागेत वाटत नव्हतं, पिवळे असायची बाग, काय असायचे ला तो पडलेला.
हा बरोबर. हा पिवळे म्हणजे आम्ही एवढे फळ फेकून देत होतो.
हा
आमचे मुलं, आता माझे दोन मुलं, बंधूचे दोन मुलं, हे आणि आमचे घरचे मंडळी सगळे याचाला बागात, आणि मग ते बागाच्या बाहेर ते फेकून द्यायचं, ते ढिगार लागायचा त्याच्यात, ते बुरशी वगैरे होऊ नये त्यामुळं बी ते याचून फेकायचं आम्ही.
हा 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 बाहेर नेऊन टाकायचं त्या गोष्टी सगळ्या.
ही समस्या म्हणजे लय कमी झाली. जवळपास आम्ही तेरा तेरा टन माल उचललेला आहे याचा, एवढा माल गळत होता.
म्हणजे ह्या पाचशे झाडात तुम्ही तेरा त्याला तर गळ झालेला माल बाहेर काढलाय उचलून.
हा बाहेर काढलेला आहे. गुंडे गळत तर ते तर गळत होत ते वेगळाच आहे, पण जे ऑगस्ट महिन्यात जे फळाची साईज होऊन पडत होत तीन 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 तीनशे ग्राम साडेतीनशे ग्रामचं फळ पडत होतं.
हा हा ह्या वर्षी मग काय वाटतं तुम्हाला नेमकं झाडाकडे बघून?
या वर्षी तर समस्या नाहीच आहे. आता तुम्ही झाडं जर पाहिलं तुम्हाला हे भाग काहीच दिसणार नाही.
हा हा असे हा हा हा
इकडं जर पाहिलं ना पूर्ण झाडं असे मिळून गेलेले. हे पहिलं माणूस दिसत होता, म्हणजे आम्हाला पाच महिन्यात आहे ना याचे जवळपास आहे ना साडेपाच सहा फूट आहे ना मध्ये आले.
अच्छा.
त्यावेळेस ट्रॅक्टर चालवत होतो आमचं छोटं कुबोटा ट्रॅक्टर आमच्याकडं, अं, असं आम्ही मेहनत वगैरे करीत होतो.
हां
पण आता मेहनत बिनत सगळी बंद केली.
हां सगळे बंद केले. म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही रोटा वगैरे मारायचं मध्ये बाग धरल्यानंतर.
रोटावेटर ते मारायचं, हा बाग धरल्यानंतर बी हे साईज असताना मारित होतो आम्ही.
हां हां म्हणजे तुम्हाला माहित आहे का जी शेवटच्या टप्प्यात गळ वगैरे व्हायची कारण, ज्यावेळेस तुम्ही पाऊस पडला आणि असा तण झाला आणि त्यावेळेस रोटा मारला की मुळे तुटली जाते.
पण हम्म हम्म ते आम्हाला एवढं नॉलेज नव्हतं त्यावेळेस. मग ज्यावेळेस आम्ही समाधान शिंदे सरांचा नंबर भेटला त्यावेळेस मग त्याने एक व्हिजिट दिली ती आम्हाला.
हां हां
त्यावेळेस त्यानं पाहणी केली ती, तुम्ही याची मेहनत वगैरे बंद करा.
अच्छा. हां
आणि मग त्यावेळेस आम्ही मेहनत वगैरे बंद केली. मग त्यांना आम्ही बोललो आम्हाला फिरता आलं पाहिजे, हे झालं पाहिजे.
हां
नंतर असं गवत झालं ना म्हणे कटिंग करून टाकायचे म्हणे.
हां
मग आम्ही ब्रश कटर आणलं ते पैठणून.
अच्छा.
मग त्यावेळेस आम्ही कटिंग करायला लागलो तेव्हापासून. मग एवढा चमत्कार झाला पहिल्याच कटिंगमध्ये हिरगार बाग होऊन गेला.
मोसंबीची पानं बघून काय वाटतं नेमकं आता हे जर बघितलं,
आता हे तर मोसंबीचं पान मला तर नाही वाटत हो, मला तर वाटतं पिंपळाचं पान दिसतंय.
एवढे मोठं पानं बघितलं का मोसंबीची तुम्ही?
<laughs> हीच तर टेक्नॉलॉजी आहे आपली, सोयल चार्ज टेक्नॉलॉजी. कारण याची पानाची साईज रुंद होती आणि आपलं फळाची चकाकी क्वालिटी याच्यामुळं पानामुळंच वाढते ना
बरोबर आहे, नक्कीच बरोबर. जेवढं मोठं पान तेवढे मोठे साईज.
साईज क्वालिटी.
त्यामुळं काम आपण जे राम सर आपल्याला नेहमी सांगतात की तुमची अन्न निर्मिती आहे.
हां हां आता पा पान किती मोठं झालं आणि याची साईज अजून वाढणार, कारण हे नवीनच आहे नाही.
हां ब हातात घेतल्यानंतर दोन्ही हातात धरा बरं, असे करा,
हां हां
केवढं वाटतंय पण. जाता जाता एक प्रश्न की काय काय लोक म्हणतात की ह्यांना पैसे देऊन हा व्हिडिओ काढलाय काय, काय वाटतं तुम्हाला त्या बाबतीत?
पैसे दिले असते पैसे आपल्याला काय इलेक्शनला उभं राहायचं का?
म्हणजे हा हा हा
पैसे देऊन हे धंदा नाही. शेतकरी शेतकरी लय हुशार आहे. शेतकरी असा हुशार आहे का ज्या माणसाला पैसे दिले ते हिडो करणारे ते लोक आहे ना काहीच कामाचे नाही. ते आज हिडो करते आणि आज पैसे देते आणि दहा दिवसांनी ती चोरी धरला जातात.
बरोबर. मग असा एवढा
गरज काय पैसे घेऊन आपल्याला हे दाखवायची, जे दिसते ते समोर आहे तुमच्या, बरोबर आहे का?
मग तुमचा बगीचा वगैरे बघण्यासाठी काही शेतकरी वगैरे येतात का? काय येतात का?
हा येताना
मग त्यांचा अनुभव काय?
ते सांगत असतं बा तुमचे झाडं चांगले, क्वालिटी, तुमचं फळाची साईज आहे.
म्हणजे साधारणतः काय असे शेतकरी आले का मागच्या सात आठ महिन्यापूर्वी बगीचा बघितलेला आणि परत त्याच्यावर आता आलेले, म्हणजे मागचं पिवळी पडलेली आता असं झाले, मग त्यांचे काय अनुभव?
हा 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 इथं विचारित ना पहिलं बाग तुमचं पिवळा, पण ज्यावेळेस तुम्ही समजा हे पाच सहा महिन्यात तुम्ही गवत ते आहे ना फक्त गवत पाहिलं, एवढं गवत असताना हिरगार कस काय बाग आहे.
हां हां
मग त्यांना मी सांगितलं बाबा आम्ही हा केमिकल लगेच बंद करेल, आम्ही कटिंग करतो गवताची, मेहनत बंद केली, काडी एकदा काढली आणि बस फवारण्या बिवारण्या सगळ्या केमिकलच्या बंद झालेल्या आहे.
हां हां ओके,
आम्ही फक्त सोयल चार टेक्नॉलॉजी वापरतो, एवढंच आम्ही हे करतो.
नक्कीच बस. हो चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.